आमच्या नवीन पहिली वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी मी छान खेळ घेणार आहे नेहमीसारखाच. तो असणार आहे अंकासाठी. मी इथं काय लिहि सांगा? पाच पर्यंतचे अंक लिहिले. लिहिलेत का? आणि इकडं काय काढलंय? गोल काढले. तर बघा, एक पासून पाच पर्यंत अंक लिहिले आहेत, मात्र त्याच्या समोर चित्र आणि अंकाचा वापर करून मी त्यांना एक खेळ खेळून दाखवणार आहे आणि त्या खेळाचा मुलं छान पद्धतीने आनंद घेणार आहेत आणि त्यातून ते निश्चितच अंक शिकण्याची ही पहिली पायरी खेळाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये उतरवणार आहे. आता माझी आलू आणि मी सुरुवातीला खेळून दाखवणार. आलू खेळायचे? सांग ना बाई, खेळायचे का? हा खेळायचे, माझ्या बरोबर खेळायचे. आता आमची आलू काय करणार आहे, एक पासून पाच पर्यंत लक्ष द्या सगळ्यांनी, म्हणजे येणार आहे. कोणत्या पण अंकावर उडी मारणार आहे. मग तिने कोणत्या अंकावर उडी मारली हे मी पाहणार आहे आणि मग त्या पद्धतीने त्या गोलावरती उडी मारणार आहे. हा चल आलू, वाचा रे. मी आधीच दोन वर आले. थांबा, आलूचा अंक वाचा. तीन. थांब ना, मला जाऊ दे ना. आता आलूचा अंक वाचा. थांब, तू थांब. आता मला चार गोलावर जायचे की नाही, मग मी इथं जाणार. आता आलूनी कोणत्या अंकावर उडी मारायची बघा, ती ठरवणार. आता आता मी इथं काय शोधणार? पाच गोल आहे की नाही? मग आता माझे पाच गोल कुठे आहेत? इथे आहेत बघा. आता आलू बघ, तुला कोणत्या अंकावर यायचंय, पाठीमागं तोंड करून. जे राहिले त्या अंकावर ये, जे राहिले त्या अंकावर ये. चल पुढे पुढे चल. तीन झालाय की नाही? चल पुढे. छान. आलू कोणत्या अंकावर आली? दोन वर आली. मी इथं येणार. आलू आणखी कुठं आली? कुठं आली आलू? एक वर आली. मग मी पण एक वर गेले आता. छान. आम्ही दोघी खेळू की नाही? चला आता दोघं जण फास्ट. चल तिथे चालायचं तू. तो आहे दोन वर आधीच. चला फास्ट. तुम्ही अंक वाचा उभा राहिलेले. टाळ्या पण वाजवले तरी चालतील त्यांना. त्यांना टाळ्या वाजवा जरा. वा वा वा. चल तिकडे नाही बघायचंय आपल्याला. छान. बघा बघा बघा. छान. टाळ्या टाळ्या जोरात. चला चला चला, चला. लगेच रनिंग होते आपल्याला. चला लवकर. चला वाचा. वाच एक वर चल. आता आहेत ना सगळ्यांना? आता आहेत ना? मग टाळ्या वाजवा.
हा, चला पुढचे दोन. एक, छान, शाबाश. आता तीन, छान. म्हणा मोठ्याने, मुलांचे तोंड आणि हात पाहिजे. शाबाश, शाबाश. उडी मारायची. चला उड्या मारत या, उड्या मारत या. छान छान छान. आज टाळ्या वाजवायच्या. ते दोन वर आहे ना, अजून एक. छान. यांच्यासाठी बघा सगळ्यांनी इकडे या पहिलीचे मुलं. पाच पर्यंत. कुठून कुठून? एक पासून पाच पर्यंत अंक शिकलो बघा. निश्चित याचा उपयोग अंक दृढीकरणासाठी, अंक येण्यासाठी होणार आहे. छान, त्यांना शाबासकी द्या. शाबास शाबास शाबास.